केंद्रीय रेल्वे बोर्ड सल्लागार समिती सदस्य तथा राज्यसभा सदस्य अनिल बोंडे यांची शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती अचलपूर सदस्य योगेश खानजोडे, राजकुमार बर्डिया, कमल केजरीवाल, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, देवानंद चंदेल, भाजपा पदाधिकारी प्रवीण तायडे, कुंदन यादव यांच्या उपस्थितीत शकुंतला रेल्वेला स्पेशल प्रोजेक्ट दर्जा मिळवून डी पी आर सी पूर्ण झाल्याबरोबर काम सुरू करण्यासाठी स्पेशल प्रोजेक्टकरिता मीटिंग करण्यात आली. यावेळी राज्यसभा सदस्य अनिल बोंडे बोलले की, मी खासदार झाल्याबरोबरच सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणून अमरावती जिल्ह्याची शान शकुंतला रेल्वेबाबत रावसाहेब दानवे रेल्वेमंत्री, राज्यमंत्री अश्विन कुमार वैष्णव केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्यासोबत शकुंतला रेलप्रती सविस्तर चर्चा केली. चर्चेत हे ठरले की शकुंतला नॅरोगेज लाईन बंद करून त्या ठिकाणी आता नवीन ब्रॉडगेज लाईन सुरू करण्यात येईल. पहिल्या टप्प्यात अचलपूर मूर्तिजापूर रेल्वेचे काम पूर्णत्वास येईल. तसेच नंतर अचलपूर चांदूर बाजार रेल्वे मार्गे जोडण्याचे काम सुद्धा करू व येणाऱ्या एक दोन महिन्यात आपल्या आंदोलनाचा आक्रमक पवित्रता लक्षात घेता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी व अश्विन कुमार वैष्णव यांची निवडणूकपूर्वी भेट घालून देतो. आपण आपले आंदोलन सुरू ठेवा असे आश्वासन आमदार बोंडे यांनी रेल्वे बचाव समितीला दिले. तर शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रही योगेश खानजोडे, राजकुमार बर्डे यांनी आमदार बोंडे यांना सांगितले की आपल्या माध्यमातून सर्वप्रथम बावन्न एकशे चौतीस व बावन्न एकशे अडतीस या रेल लाईनला स्पेशल प्रोजेक्टचा दर्जा मिळवून जिल्ह्यातील अत्यावश्यक सेवेला रेल्वेला स्थान मिळवून दिले तर लवकरात लवकर सुरू तर काम लवकर सुरू होणार. केंद्र सरकारकडून पंधराशे पन्नास कोटी तर मंजूर झाले आहेत, पण राज्य शासनाने पण आता वाटा म्हणून एक हजार सत्त्याण्णव कोटी रेल्वे विकाससाठी प्रदान करावे. या सर्व गोष्टी खासदार यांना सांगितली. बारीकातले बारीक शकुंतला रेल्वेबाबत तांत्रिक मुद्देही लक्षात आणून दिले. निवडणूकपूर्वी झालेल्या या स्पेशल मीटिंगमुळे सर्व शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहीमध्ये उत्साह दिसून आला. तर तालुक्यातून या भेटीप्रती शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.
मूर्तिजापूर ते अचलपूर शकुंतला रेल्वे अमरावतीची शान आहे आणि ही रेल्वे नॅरोगेज इंग्रजांनी सुरू केलेली होती अचलपूरवरून कापूस नेण्याकरता, परंतु कालांतराने ही रेल्वे बंद पडली. परंतु शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती ही रेल्वे पुन्हा सुरू व्हावी, त्याचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करावं यासाठी सातत्यानं कार्यरत आहे. मी खासदार म्हणून शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना भेटलो आणि या रेल्वेबद्दल माहिती दिली आणि त्यांनासुद्धा अतिशय उत्सुकता होती आणि ही रेल्वेची जागा ब्रिटिश इंडिया ईस्ट इंडिया कंपनीकडून निक्स नावाच्या कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली.
त्यानंतर रेल्वेच्या जी एमसोबत भेट घेऊन, रेल्वे बोर्डासोबत भेट घेऊन या जागेची जागेचं हस्तांतरण करण्याकरता त्यांनीच कंपनीला एक वर्षाचा कालावधी दिला. आता ती जागा हस्तांतरित झालेली आहे. त्याचा डी पी आर सुद्धा मंजूर करण्यात म जूनपर्यंत तो मंजूर होऊन जाईल आणि त्यानंतर या रेल्वेला मान्यता प्राप्त होऊन ही ब्रॉड गेज रेल्वे सुरू होईल. आता आमचा आग्रह आहे की मूर्तिजापूर ते अचलपूरच्या सोबतच अचलपूरपासून चांदूर बाजारपर्यंत जर ही रेल्वे जोडल्या गेली तर डायरेक्ट दिल्लीपर्यंत याचं मार्गक्रमण चांगल्या तऱ्हेने होऊ शकते, कारण नरखेड रेल्वे झालेली आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये मूर्तिजापूर ते अचलपूर ब्रॉडगेज रेल्वे करण्याचं काम सुरू करतोय. जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. शकुंतला रेल्वे बचाव समितीचे योगेशजी वानखडे, राजकुमार बर्डिया, कमलजी केजरीवाल, सुरेशजी प्रजापती, संजयजी डोंगरे, प्यारलाल प्रजापती, दयानंदजी चंदेल आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे विधानसभेचे प्रमुख प्रवीणजी तायडे, शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष कुंदन यादव हे सर्वजण यासाठी प्रयत्नशील आहे. आणि माझंही एकच सर्वांना सांगणं आहे की आपण शांत न बसता आपल्या भावना ह्या तीव्र आहे, ह्या निश्चितच आपण रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, त्याचप्रमाणे रावसाहेब दानवे यांना यांच्यापर्यंत पोहोचू आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे सगळीकडे ट्रान्सपोर्टेशन करण्याची जी गतिशक्ती योजना आहे त्यामध्ये याचं अंतर्भूत करून ही रेल्वे सुरू कर करूच हा विश्वास मी तुम्हाला देतो आहे.
Vidarbha news bureau, Amravati.